नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक हजार स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. खोदकाम करण्याचा लेबर खर्च असेल, फाउंडेशनमध्ये भर करण्याचा लेबर खर्च असेल, सेंटरिंग कामाचा लेबर खर्च असेल, बांधकाम प्लास्टरचा लेबर खर्च असेल, टाईल बसवण्याचा लेबर खर्च असेल, प्लंबिंग कामाचा, इलेक्ट्रिकल कामाचा, पेंटिंग कामाचा, सर्व कामाचा मित्रांनो लेबर खर्चाबद्दल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती सांगितली जाणार आहे. मित्रांनो, माहिती घेण्या अगोदर तुम्हाला काही गोष्टी लक्षात घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागामध्ये राहता, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागात, शहरी भागामध्ये राहता का ग्रामीण भागामध्ये राहता, तुम्ही ज्या शहरामध्ये राहता तिथे लेबरला हजेरी काय चालू आहे किंवा लेबर रेट पर स्क्वेअर फूटचा काय चालू आहे, बांधकामचा रेट काय चालू आहे, आरसीसी कामाचा रेट काय चालू आहे, टाईल बसवण्याचा रेट काय चालू आहे, इलेक्ट्रिक कामाचा, पेंटिंग कामाचा, प्लंबिंग कामाचा रेट काय चालू आहे, त्यावरती सर्व गोष्टी डिपेंड असतात. मित्रांनो, आपला व्हिडिओ बनवण्याचा एकच उद्देश आहे की तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून जर एक हजार स्क्वेअर फूटचं काम असेल तर लेबर खर्चाचा अंदाज तर नक्कीच येणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आपल्या चॅनलवरती कन्स्ट्रक्शन विषयी सर्व माहिती मिळते, वास्तुशास्त्र विषयी सुद्धा सर्व माहिती मिळत असते. मित्रांनो, एक हजार स्क्वेअर फूटसाठी लेबर खर्च किती येणार आहे? खोदकाम करण्यासाठी आपण टोटल मित्रांनो एक लमसम अमाऊंट धरलेला आहे. खोदकाम करण्यासाठी तुम्हाला एक पंधरा हजार रुपये खर्च येऊ शकतो, पंधरा हजार रुपये खर्च येऊ शकतो. ठीक आहे. त्यानंतर फाउंडेशन मध्ये भर करणे, फाउंडेशन मध्ये भर करण्यासाठी एक बारा हजार रुपये खर्च येऊ शकतो. आता तुमची फाउंडेशनची हाईट किती आहे किंवा तुम्हाला खोदकाम किती फूट खोल खंदायचं आहे, तुमची फुटिंगची किती साईज आहे, फुटिंग किती खोल खंदायची आहे, त्यावरती खोदकाम करण्याचा खर्च डिपेंड असतो. किंवा फाउंडेशन मध्ये भर करताना तुमचे फाउंडेशनची हाईट किती आहे, तीन फूट आहे, चार फूट आहे, किती आहे, त्यावरती सर्व गोष्टी डिपेंड असतात. पण नॉर्मल मित्रांनो या गोष्टीच्या रेंजमध्ये खर्च येत असतो. मित्रांनो, फाउंडेशन मध्ये भर करण्यासाठी बारा हजार रुपये. त्यानंतर मित्रांनो सेंटरिंग काम म्हणजे आरसीसी काम करण्याचा हा रेट मित्रांनो एकशे वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंग कामाचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण या रेंजमध्ये मित्रांनो सेंटरिंग कामाचा रेट असतो. आपण जरी जास्तीत जास्त सेंटरिंग कामाचा रेट एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट जरी धरला तरी मित्रांनो आपलं काम किती आहे, आपलं काम आहे मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूट, तर एक हजार तर उत्तर किती येणार आहे टोटल एकशे पन्नास स्क्वेअर फूट जरी आपण रेट धरला, आपलं काम आहे एक हजार स्क्वेअर फूटचं, तर टोटल एक हजार एकशे पन्नास गुणिले जर एक हजार केले तर उत्तर किती येणार? दीड लाख उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला सेंटरिंग कामासाठी दीड लाख रुपये खर्च येणार आहे. समजलं मित्रांनो, सेंटरिंग कामाचा हा खर्च. आता तुमच्या गावामध्ये सेंटरिंगचा पर स्क्वेअर फूटचा रेट काय चालू आहे ते तुम्ही बघू शकता. आपण उदाहरणासाठी फक्त एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे. आता तुमच्या गावामध्ये काय वेळेस एकशे चाळीस रुपये चालू असेल, एकशे तीस रुपये रेट चालू असेल, हे तुम्ही बघू शकता. त्यानंतर मित्रांनो बांधकाम प्लास्टरचा रेट काय, हा सुद्धा रेट मित्रांनो एकशे वीस रुपये पर स्क्वेअर फूट ते एकशे पन्नास रुपये पर स्क्वेअर फूट या रेंजमध्ये आहे. तुमच्या गावामध्ये काय चालू आहे रेट ते तुम्ही बघू शकता. आपण बांधकाम प्लास्टर सुद्धा एकशे पन्नास रुपये रेट धरूया. बांधकाम प्लास्टरचा जरी आपण एकशे पन्नास रुपये जरी रेट धरला तर आपलं काम किती आहे, एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे, तर उत्तर किती येणार आहे, बांधकाम प्लास्टरसाठी सुद्धा दीड लाख रुपये खर्च येऊ शकतो. समजले मित्रांनो. त्यानंतर मित्रांनो टाईल बसवण्यासाठी आपण टोटल एक लमसम अमाऊंट धरलेले आहे. आता तुमच्या रूममध्ये तर तुम्ही टाईल बसवणारच असाल एक हजार स्क्वेअर फूट मध्ये. आता जर तुम्ही किचन सुद्धा करणार असाल, पण मित्रांनो किचन करताना किचन वरती तुम्ही ग्रेनाइट बसवणार असाल किंवा जिना टप्प्यावरती ग्रेनाइट बसवणार असाल किंवा तुम्ही जर चौकटी खिडक्याचे जे फ्रेम आहेत जर तुम्ही ग्रेनाइट मध्ये बनवणार असाल तर हा खर्च मित्रांनो थोडाफार कमी जास्त येऊ शकतो. आता तुमची रिक्वायरमेंट कशी आहे त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो, ठीक आहे. पण आपण टाईल बसवण्याचा एक मित्रांनो लमसम अमाऊंट धरलेला आहे पासष्ट ते सत्तर हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो. ठीक आहे मित्रांनो, पासष्ट ते सत्तर हजार रुपये, त्याचे आपण डायरेक्टली एक सत्तर हजार रुपये धरूया. त्यानंतर मित्रांनो प्लंबिंग कामाचा किती खर्च येऊ शकतो, प्लंबिंग कामाचा पंचेचाळीस ते पन्नास हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक पन्नास हजार रुपये धरलेले आहेत. समजले मित्रांनो. त्यानंतर इलेक्ट्रिकल कामाचा मित्रांनो प्लंबिंग कामाचा तुमच्या रूममध्ये टॉयलेट बाथरूम किती किती आहे किंवा किचन तुम्ही एक्स्ट्रा बनवलेला आहे का त्यावरती गोष्टी डिपेंड असतात मित्रांनो. इलेक्ट्रिकल कामाचा खर्च आपण चाळीस ते पंचेचाळीस हजार रुपयाच्या आसपास येऊ शकतो, त्याचे आपण एक पंचेचाळीस हजार रुपये धरूया. ठीक आहे मित्रांनो. त्यानंतर पेंटिंग कामासाठी किती खर्च येऊ शकतो, पेंटिंग कामासाठी पन्नास ते पंचावन्न हजार रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण एक पंचावन्न हजार रुपये धरूया. ठीक आहे मित्रांनो, समजले. टोटल मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली तर तुम्हाला एक अंदाज लागणार आहे की एक हजार स्क्वेअर फूटचं जर काम असेल तर तुमच्याकडे एवढे पैसे असणे आवश्यक आहे. टोटल मित्रांनो या सर्वांची जर बेरीज केली या सर्वांची जर बेरीज केली मित्रांनो तर उत्तर किती येणार आहे, पाच लाख सत्तेचाळीस हजार, पाच लाख सत्तेचाळीस हजार रुपये. म्हणजे मित्रांनो एक हजार स्क्वेअर फूट साठी लेबर खर्चाचा एक तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर मित्रांनो किती खर्च येऊ शकतो, पाच ते साडेपाच लाख रुपये.
लेबर खर्च येऊ शकतो. मित्रांनो, समजलं का? तुम्हाला अंदाज घ्यायचा असेल तर पाच ते साडेपाच लाख रुपयाच्या आसपास लेबर खर्च येऊ शकतो. आपला उद्देश फक्त एक तुम्हाला अंदाज येण्यासाठी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आपला आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.